श्रीमद परमहंस श्री तुकाराम महाराज चरित्र, श्री तुकाराम महाराज संस्थान, येहळेगाव, जिल्हा परभणी. श्री चिन्मयमूर्ती प्रसन्न परमपूज्य श्री वामनानंद महाराज की जय. परमपूज्य श्री माधवानंद महाराज की जय. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुराया कृपा करी, दुर्बुद्धी नको अंतरी, मनासे चिंतन परोपरी, देई तुझे दयाळा, चरण सेवा निरंतर, चित्ती प्रेमाचे पाझर, जेणे चुकती जन्मांतर, ऐसी कृपा तू करी. जन्म घेता शिनलो, फेरे फिरोनी श्रमलो, विषयाचे भरी पडलो, सोडवी मजला दातारा, कष्ट कष्टून धन जोडावे, दारापुत्रासी लावावे, शेवटी एकटची जावे, आलो तैसे. भजन कीर्तन नावडे, बळे जाता मन केवडे, विषय चिंतनी सांकडे, बळेच उठवी, नृत्यादी डफ गाणे, ऐकू वाटे आनंदाने, सारखे बसता त्रय दिन, भूक तहान विसरे, कीर्तनासी वाट पाहे, बोलविल्या विना न जाय, जाय तरी तक्या विन सोय, पाहुन निद्रा घेत असे, भजनी कीर्तनी पाहे मान, तमाशाशी रानो रान, निशी माझी ठेसा जाण, चरण ठेसुनी फुटती, बसाया बोरया न मिळे, परी सर्व तिकडेचे डोळे, कर्ज करुनी पैसे आगळे, देऊ वाटे मना, तेवी वेश्या कारणे, द्रव्य देती आनंदाने, घर बुडता मनीषीन, किंचित न वाटे, नाचू नाचू मना भुलवी, हाती देती खोबऱ्याची आई, तोंड चुकवणी ठाई ठाई, लपत हिंडे चहूकडे, कर्जदार दारी बैसे, सावकारी पतनसे, जननिंदाता बसवसे, अर्वाच्य बोलतयासी. वडिलांचे मानेना, गणगोतासी पुसेना, कोणी बोलता ऐकेना, मीच शहाणा म्हणतसे, युक्ती प्रयुक्ती करून, घरचे नेऊनी देती धन, अंधारी जावे चोरून, ठेसा खात आडमार्गे, कुलस्त्री पदरी पडली, तिजकडे न पाहे कदाकाळी, जन्मांत न मिळे कृष्णागर सोळी, मग अलंकार कैसे पै, एक यजमानची न पुसे, मग तिजला सौख्य कैसे, मनीचे मनी झुरतसे, इलाज नाही, कष्ट करून मरावे, सर्वांचे भाषण सोसावे, कैसेही उदर भरावे, लागे तियेसी, धर्म कर्म संयोगे, मूलबाळ जाहले वेगे, रडत हिंडे पुढे मागे, अन्ना वस्त्रा मारामार, तिकडे उणे न पडावे, मन रक्षी जीवे भावे, परिती द्रव्यापुरती स्वभावे, अवज्ञा न करीच, द्रव्य पदरीचे गेले, मग तिजला त्रास वाटू लागले, परिहान सोडी चाळे, लगबगा धावू लागे, ऐसे दुर्बुद्धीने नाडिले, येथून सोडवी ये वेळे, म्हणून दृढ चरणासी धरिले, तारी गुरु राया, संत चरणीचे रज, लागती जया सहज, वासनेचे बीज दुर्बुद्धीने जळेते, जे न होय विधात्याने, ते देती संत कृपादाने, पूर्वी जे जे झाले कथन, ते ते पाहिले श्रोतेजनी, आणखी एक चरित्र वर्तलेसे बहुविचित्र, परिसावे सज्जन चतुर मनोभावे. एक कोमट्याची बाई तळेगावीच होती पाही, पुत्र इच्छा धरुणी हृदयी तुकेंद्र गुरु पासी आली, दृष्टी पडताची सत्वर शिव्या देऊनी घातली बाहेर, गृही येताच चमत्कार, गर्भ उदरी संभवला. मास पक्ष लोटले, चिन्ह बाईचे पालटले. दिवसेदिवस वाढू लागले बाळ प्रासादिक. आश्चर्य करी बाई मनी, 20 वर्षे झाली मज लागुनी. संतती होईल ऐसी मनी आशा नव्हती. परी श्री गुरु मेघ वर्षला, दृष्टी पडताच आनंद झाला. वरी करीती दुर्वाक्याला, परी तो प्रासादची खरा. मजला पावले गुरुराय, गर्भसंभूती उदरी होय. त्यांचे उपकारासे काय होऊ आता उतराई. वांझपण माझे फिटले, कृतकृतार्थ मजला केले. कन्यापुत्र जरी झाले, तरी कृपा श्री गुरुची. ऐसे आनंदात असता गर्भासी नव मास लोटता. पुत्र प्रसवली ती कांता, उल्हासजनक अंतरी. काही काळ लोटला, फेडू इच्छिती नवसाला. मुलासह कांतेला आणिता झाला गुरुपासी. मूल घालुनी चरणावरी, नवस फेडिता सत्वरी. किंचित अभिमान अंतरी, वाटला उभयतांचे मनी. 2000चा पाक निश्चित, न होय या पर्णकुटीत. म्हणून या पाक करू इच्छित बागेत जाऊनी. मनी विकल्प वाटला, ब्रह्मसमुदाय फार जमला. जागा न पुरे स्वयंपाकाला या श्री गुरु मठाची. तुकेंद्राने आज्ञापिले, पाक करावा येची स्थळे. परी सत्य नाही वाटले मदांधाने. बाहेर पाक सिद्धी केली, जमली सर्व द्विजमंडळी. पात्रे टाकीता तये वेळी, पर्जन्यवृष्टी झालीसे. ब्राह्मण उपवासी गेले, अन्न सर्व वाया गेले. ऐसे कौतुक त्यावेळे अघटित घडले पै. कोमटी चिंतावला मनी, दुसरे दिवशी सिद्धता करुणी. द्विज आणिले पाचारुणी भोजना कारणे. पुन्हा द्विज जमले 2 सहस्र, यासी पडला विचार. कालचा तैसा घडला प्रकार, मंडळी दुप्पट जमली आज. आता कैसे करावे, क्षण श्री गुरुसी जावे. म्हणून येता झाला स्वभावे श्री गुरु तुकयापासी. जाणून त्याचे हृदयगत, पूर्ण दयाळू असती संत. शरणागता उपेक्षित ऐसा कोणी देखिला नाही. ज्याचा जैसा भाव त्यासी तैसे देती गुरुराव. जाणूनी वाणिज्य मनोभाव काय म्हणती श्री गुरु. अरे कोठीतून कणिक मनभरणे आणिक. हे घालून सिद्ध करी पाक, भोजन घाली सर्वाते. ही मनभर नोहे सर्वांची मन भरती. पोट भरुनी अन्न उरे मागुती. संत प्रसादाची न लगे गणती, जे ब्रह्मादिका दुर्लभ. झाला एकची जय जयकार, पात्रे जेविली 5 सहस्र. हर्षे कोंदले अंबर, स्त्री पुरुषही संतोषले. जय जयकारे पिटली टाळी, आनंदली भक्तमंडळी. तुकाराम तुकाराम गरजू लागली निजजन अवघे. ऐसाच बाजीराव कोपरेकर वनाड प्रांतीचा राहणार. त्याची स्त्रीसी दुर्वाक्य बोलता साचार. गर्भसंभूती झाली, पुत्र झाला तयाला करू इच्छी बारशाला. इच्छा धरुणी मनी स्मरला तुकेंद्र गुरु. तात्काळ तेथेच प्रगटले, बारशास सामान पुरविले. ऐसे करुणी गुप्त झाले तेथील तेथे. न कळे कोणा त्यांची करणी, स्वच्छ अंतःकरण पाहुणी. तेथेच प्रगट होऊनी संकटकाळी रक्षितसे. एक पटवारी मंगरुळकर, त्याचा चिरंजीव शंकर. क्षयरोगाने जर्जर मुमुर्षू झालासे. औषध घ्यावी म्हणून औरंगाबादी राहे जाऊन.
थकला उपाय करून अपायची होतसे. तेथून सत्वर निघाला जालन्याप्रती पावला. दाखविता महादेव शास्त्रीला ते काय बोलती. यासी रोग बळावला न चाले काही उपाय याला. आता घरी नेऊन टाकिला पाहिजे यासी सत्वर. ऐसे बोलताची धन्वंतरी घाबरा झाला परोपरी. सत्वर निघोनी अहोरात्री आला डोणगावासी तेथून. तेथे काही उपचार केला औषधी घेऊन निघाला. सिरपुरासी का आला मुक्काम केला मठात. ते रोजी अति अवस्था मुलाची वाटे हान वाचेसाची. छाया पडली क्षयाची लवकर जावे गृहासी. वैद्याने हातचे सोडिले आता कोणाचे काय चाले. नैराश्य होऊन परतले गृहा कारणे. हे सर्व कळले मुलासी भरवसा नाही जीवितासी. म्हणून आठवी श्री गुरुशी निज भाव ध्यानी मनी. तो तुकेंद्राचा मठ होय तेथे आठवणी गुरुराय. निद्रिस्त असता प्रगट होय स्वप्ना माझी शंकराच्या. अरे ऐक ऐक शिष्यराया घाबरा नको होऊ सखया. म्हणून हात फिरविता काया दिव्य झाली वाटली. मुखातील चिलीम जाण दिदली माझे मुखी लावून. ऐसे मठी देखिले स्वप्न घाबरून जागा जाहला. जवळ होती घरमंडळी पुस्ती झाली तये वेळी. शंकर सांगे सर्वांजवळी झाले ते वृत्त. आनंद सर्वांसी वाटला तात्काळची वासर मनी प्रगटला. पाहती जव शंकर कांतीला तव चिन्हे पालटली दिसे. दिवसे दिवस पालट पडे क्षय जाऊनी अक्षय सुख जोडे. स्वप्नदृष्टीचे महिमान एवढे मग प्रत्यक्ष काय न करीती. तयासी अन्न होते वर्जले ते पोटभर खाऊ लागले. आनंदाने वागू लागले जनीवनी सर्वाठाई. हीन दुर्बळ पिता परी नवस सायास फेडी तत्वता. श्री गुरु शरण जाता ऐसे झाले शंकरासी. दृष्टी मात्रे भवरोग हरती मग किंचित क्षयाची काय गती. श्री गुरु महिमा वर्णू किती वेदारिका जो अगम्य. ऐसा जगोद्धारा कारण तुकेंद्राचा अवतार जाण. मूढ जडासी पावन करून अलिप्तची वर्तती. भक्ती मार्ग दाविती पिशाचवत दिसती. अघटित लीला दाविती सहजा सहजी. शरण जाय जो भक्तीने त्याचे तुटते भवबंधन. हे प्रत्यक्ष पहावे जाऊन येळे गावी. स्वस्ति श्री संत लीलामृत. मंदमुखी जीवन बोलत श्रवण करी श्री गुरु समर्थ वसोनि ममांतरी. इति श्री तुकाराम चरित्र अष्टमोऽध्यायः समाप्तः. श्री सद्गुरुनाथार्पणमस्तु. ॐ नमो भगवते तुकारामाय सर्वसाक्षी वामनानंदाय नमः.